इथं आमच्या बायांच्या अंगात बघ कसा आलाय. तर तिकडं माहित नाही, पण आमच्याकडे दोन बाया आहेत, त्यांच्या अंगात आलाय. तिकडं वा. लागालाय. हम्म हम्म. इतकी मस्ती आहे ना त्याच्या अंगात, विचारायचं नाही. पाडला ना त्यांना. अंगात मस्ती लय आहे त्याच्या.
धन्यवाद.
झाला.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शिवदीदी कसं करते? स्वरा त्यांनी बहुतेक सगळ्या लाईटी लावला, गॅलरीची लावला आणि समोरची पण लावली का बघ. खुर्ची उभी राहा नाही वाटतं लावली. बिल बिल सगळं चालू केलं नाही. कसं पोरगा यायला फॅन बिन बंद करून चालू करून खुर्ची नेत आहे.
मम्मी, लागला नाही का?
हम्म
नाही लागला.
गॅलरीची लावली, दारातली नाही.
गॅलरीत.
हां, कसं गोलू? नाच तू, तू नाच. देवी बघतोय, नाचतोय. हम्म, सजनी कोणी आल्या सजनी सजनी माऊल्या कोणी कण्यात आल्या. सजनी सजनी माऊल्या सजनी माऊल्या कोणी कोकणात आल्या सजनी. तुझी मधुर बासरी, तुझी जरी मी राधा बावरी.
वाजवना तुझी मधुर बासरी, तुझी रे मी राधा बावरी. रात जाते रात रे काना राते. हे असे आमचे गवर नाचते लय. सोडायचे अबोली गजरे मलाईचे, पिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता अबोली गजरे लायचे, अना पिरतीच्या झुल्यात झुलायचे. शिव कसा? फुलाची बेक कुंजवनात बे, गवळाची बेक कुंजवनात बे, फुलाचे फुलं ती तोडायचे. आता अबोली गजरे मलायचे, फिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता अबोली गजरे मलायचे, फिरतीच्या झुल्यात झुलायचे. फुलाची बेक कुंजवनात बे.